बस. बाबा तुम्ही जा, कपडे काढा, झोपा. रिलॅक्स. सरळ झोपा. खुश झोपा. दुखतंय इथं? हे बहीण दुखतंय इथं? दुखलं?
हा.
हे इथं गॅप आहे कमरात. त्याला ह्या ठिकाणी गॅप पडून तुम्हाला कमीत कमी झाले दहा ते पंधरा वर्ष. सरळ झोपा, सरळ झोपा. तुम्ही उताना झोपा, तुम्ही बसा खाली.
बस.
आता मला <coughs> पूर्ण हिस्ट्री सांगा, कधीपासून कंबर गुडघे दुखता
गुडघे आता दुखायला लागले एक महिन्यापासून.
तरी? ओके. याच्या काही इलाज वगैरे केला काही गोळ्या वेळा?
तिथं संगमनेरला स्थानक टाकलं.
आम्ही दोघे घेतो सर.
हां, ओके. मग काही फरक गोळ्या औषध खाऊन?
काय नाही, तेवढ्या पुरतं तेवढं फक्त हे होतं ते परत दुखणं चालू.
हां, नंतर परत दुखणं चालू. एक्सरे वगैरे काही केले ते?
एक्सरे केली.
मग त्याची जी सांगितले का नाही सांगितले?
हा, गुडघ्याची चीज.
हां हां, ठीक आहे. आता मी काय सांगतो स्पष्ट ऐकून घ्या. आता तुमच्या दोन्ही गुडघ्यांची बरीच झीज झाली, पण तुम्हाला बरेच डॉक्टर म्हणतील गुडघ्यामधलं कॅल्शियम कमी झालं, ऑइल कमी झालं, गादी घसली गेली.
हा, तेच तेच सांगा, तेच सांग.
पण त्याचं झीज का झाली, कॅल्शियम कमी कमी झालं, ऑइल का कमी झालं, हे तुम्हाला कोणताही डॉक्टर सांगणार नाही. शरीराचा एक नियम आहे, देवाने आपल्याला एक वरदान दिलंय, दिवसभरात हजारो सेल्स डेड होता, रात्रीतून त्या रिजनरेट होता. पण हा नियम तुम्हाला लागू नये. त्याचं कारण की रक्तपुरवठा करणारी गुडघ्याला जी नस आहे तीच बंद आहे, म्हणून तुमची दिवसभरात हजारो सेल डेड होतात, पण रक्तपुरवठा पाहिजे त्या प्रमाणात न झाल्यामुळे तुमची गुडघ्याची झीज होतच चालली, भरून निघतच नाही.
हा.
म्हणून ही जर झीज कंटिन्यू असेल पुढचे दोन ते पाच वर्ष, तुमचे पाच ते दहा वर्ष दोन्ही गुडघे डॉक्टर म्हणतील बदलून टाका, गुडघे बदला.
हा.
पण याच्यावर तुम्ही गोळ्या औषध खाल्ल्या तर doctor pain killer, multivitamin, calcium देतं.
हा, मग तेच पेन किलर ते आणखीन त्रास होतो.
पण हा, ते तेवढं पुरतं खाल्लं बरं वाटतं, पण नंतर दुखणं परत चालू होतं गोळ्या औषध संपलं.
तेवढं बरोबर.
त्याचं कारण त्याला जी पाहिजे रक्तपुरवठा करणारी नस आहे तीच बंद आहे, म्हणून झीज भरत नाही. दुखणं कमी करण्यासाठी पेन किलर काय करतं, आजचा दिवस पुढे ढकलतं फक्त गोळ्या खाऊन, ते परमनंटली गोळ्या औषधाने बरं होत नाही.
हा, मग काय दिवस.
त्याचं मूळ पहिले शोधणं गरजेचं आहे. आता हे आमचं नाडी परीक्षण लगेच समजतं, तुम्ही जाऊन एम आर आय करायचं नाही, जर निघालं मी सांगितलेलं कमरात गॅप, तुमचे पैसे मी भरले माझी गॅरंटी लाईव्ह सांगतो. समजलं काय सांगितलं? कमरात गॅप नाही निघाला तर तुमचे पैसे मी भरले.
हे मला करा.
तशी काही करायची गरज नाही. जर नाही फरक पडला आपण तो विचार करतो. आता याला तीन दिवसांनी हळूहळू फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल. पण नस चालू जशी जशी होईल तेव्हा त्याला रक्तपुरवठा होईल, गुडघे बरे होतील. याला कमराची वेगळी प्रोसेस असेल, गुडघ्याची वेगळी असेल, तेव्हा त्यांना असं चालू होतील, गुडघ्याला फरक पडेल. याला तीन दिवसांनी फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल. पण वीस टक्के तुमचा हा आजार मरेपर्यंत राहणार. काय सांगितलं? पण त्या वीस टक्केसाठी तुम्हाला आयुष्यभर त्या नियमात राहायचंय, म्हणजे तुम्हाला दहा टक्के पण फरक तो त्रास देणार नाही.
हा.
समजलं? एकदा तुम्ही माझ्याकडे ट्रीटमेंट घेतली, सगळे सांगितलेले नियम ऐकले, पाळले, तुम्हाला मरेपर्यंत माझ्याकडे काही कोणत्याही डॉक्टरकडे जायची गरज नाही. आता हे नियम आणि पथ्ये.
म्हणजेच कमरासाठी नियम वेगळे आणि गुडघ्यासाठी वेगळे आणि पोटासाठी पथ्य वेगळे, नियम वेगळे असतात, पथ्य वेगळे असतात. आता कमरासाठी तुम्ही इथून पुढे पंधरा ते वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही.
शेती काम करावं लागत ना.
जर करायचंय तर कमराचा एल एस बेल्ट येतो तो लावूनच करायचा, नाही तर परत वाढवा होईल. दुसरं, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही. तीस डिग्री तर वाकडं तिकडं बसायचं, झोपायचं नाही, पालथं पण झोपायचं नाही. दुसरं, मांडी घालणं थोडे दिवस, गुडघ्यावर बसणं चालणार नाही तीन महिने, तीन महिने चालणार नाही.
गुडघे बसताच येत नाही, कळा जायचं लागत ना.
हा बस, याला मांडी घालायची नाही, गुडघ्या बसायचं नाही. नंतर हळूहळू तीन महिन्यानंतर चालेल. पण तो बसायचं तर स्टूलवर बसा, खुर्चीवर बसा, असं.
हा.
गुडघ्यासाठी नियम आहे, जास्त पायऱ्या चढ उतार करणार, जास्त धावपळ करणार तीन महिने नाही चालणार. एकदा झीज भरली, रक्तपुरवठा झाला की तुम्ही करू शकता. समजलं? आता पोटाचे काही नियम म्हणजे याला आंबट, वातड, गॅस, ऍसिडिटी, पित्त होईल, जड अन्न असं काही खायचं नाही, फ्रीजचं वगैरे नाही खायचं, चहा वगैरे थोडे दिवस टाळायचा. समजलं?
बंद करायचं परत करायचं.
हा,
एक टाइम घ्यायचा.
बंद आणि टाळा, हा, जेवढं टाळता येईल तेवढं टाळा. आणि त्याच्याने काय होतं, हा प्रकार वाढत जातो. चहा हा आपल्या भारतातल्या लोकांसाठी नाही. तुम्ही जर चार दोन चारशे वर्ष पाठीमागे गेले तर आपल्या भारतामध्ये चहा ही पद्धत नव्हती. तर चहा हा इंग्रजांनी भारतात आणला. तर त्या इंग्रजांच्या काळात तिकडं त्या त्यांच्या ज्या देशामध्ये थंड वातावरण असतं, तर त्या अन्न पचत नाही, तर पित्त वगैरे होण्यासाठी, बॉडीमध्ये हीट तयार करण्यासाठी ते काय करतात, चहा पित असतात.
हा.
आपल्याकडे ऑलरेडी एवढी उष्णता, एवढी हीट आहे, तर वरून चहा पिऊन बॉडीमध्ये अजून हीट तयार करतात. समजलं? आता बऱ्याच ऑफिसमध्ये तुम्ही बघत असता की चहा पिता, काय होतं, चहा पिल्याने ना वर्कर लोकांचं काय होतं की भूक लागत नाही आणि थोडीशी एनर्जी भेटते, किक भेटते जरा.
हा. हा.
त्याच्याने काय होतं, तुमचं जे तुम्हाला जे अर्धा एक तासात भूक लागणार आहे तर ती भूक पोस्टपोन होते. म्हणजे तुम्हाला आता लोकांनी सवय लावली सकाळी आठ वाजता चहा प्यायचं. तुम्ही जर सकाळी आठ वाजता चहा प्यायला तुम्हाला बारा वाजेपर्यंत भूकच लागणार नाही, बारा एक वाजेपर्यंत.
नाही लागत.
म्हणून लोक काय करतात, एक दोन वाजता जेवण करतात. संध्याकाळी परत तुम्हाला पाच वाजता सहा वाजता भूक लागते, लोक परत पाच वाजता चहा पितात. पाच वाजता चहा प्यायला की तुम्हाला नऊ दहा वाजेपर्यंत भूकच लागत नाही.
चहाच एवढं आहे वैशिष्ट्य.
मग चहा आणि असे साईड इफेक्ट आहे. भारताचा नियम आहे, निसर्गाचा नियम आहे, आपल्या भारतातलं संस्कृती आहे की सकाळी लवकर चार पाच वाजता उठणं, काम करणं, टॉयलेटला संडासला लांब जाणं, तेव्हा पोट साफ होतं. सकाळी लवकर बाकीचं काम झालं, आठ नऊ वाजता जेवण करणं, त्याच्यानंतर परत बाकीचं काम करणं, दुपारी परत बारा एक वाजता दोन वाजता दुसरं जेवण दणकून हाणणं, तिसरं परत संध्याकाळचं परत सहा सात वाजता परत भूक लागते, परत तेव्हा जेवण दणकून हाणं, आणि संध्याकाळी सात आठ वाजता नऊ वाजेच्या आत झोपणं, हा भारताचा नियम आहे. आणि हे सगळं उलटा पालथं झालं.
बरोबर.
आता उलट करता तुम्ही, टीव्ही आलं, लाईट आली, बारा एक वाजता झोपणं, रात्री सकाळी आठ नऊ वाजता उठणं, आणि सगळं उलट चाललंय. मग म्हणून सगळे तुम्हाला आजार लागत चालले. जेव्हा तुम्ही या भारताच्या संस्कृतीला पकडून चालणार तेव्हा ते आजार तुम्हाला सोडणार. आणि सगळ्यात महत्वाचा नियम आहे निसर्गाचा की ज्या व्यक्तीला दिवसाला कमीत कमी तुम्ही दहा किलोमीटर चालणार, कमीत कमी दहा किलोमीटर चालणार, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा आजार लागणार नाही. दुसरं, कमीत कमी तुम्ही सकाळी लवकर आठ वाजेच्या आत जेवण, संध्याकाळी सात आठ वाजेच्या आत जेवण, या दोन गोष्टी पाळणार त्या व्यक्तीला वयाच्या ऐंशी वयापर्यंत कोणत्या प्रकारची गोळी लागणार नाही असं आहे. पण हे कुणीही पाळत नाही.
सकाळी आठच्या आत जेवण.
सकाळी नऊच्या आत जेवण, संध्याकाळी सातच्या आत जेवण. बेल झाली कोणाची तर जेव्हा हे दोन्ही नियम पाळतो तो वयाच्या ऐंशी वयापर्यंत कोणाला गोळी लागणार नाही. पण हे कोणी पाळतच नाही असं आहे. जेवढं शरीरातलं रक्त तापतं, आता आजार का अटॅक काय आता कोणत्या प्रकारचे काय कॅन्सर काय होतं की शरीर आहे जेवढं तुमचं रनिंग करल, काम करल, तापल, तेवढं शरीरातलं रक्त तापलं जातं. शरीरातलं रक्त तापलं, विसरण झालं तर त्याच्यातल्या ज्या गाठी तयार होणार आहे ते घामावाटे ती टॉक्सिन असतं ते बाहेर पडतं. ते घामावाटे ती घाण बाहेर पडली की तुम्हाला कोणत्या प्रकारचा कॅन्सर होत नाही, अटॅक येत नाही, ब्लॉकेज होत नाही. पण याच्यासाठी शरीराला काम महत्वाचं आहे. आता तुम्ही मला दवाखान्यात पाहिलं असेल, मला कोणत्या प्रकारची खुर्ची नाही. सकाळी एकदा साडेआठ नऊला मी उभं राहिलं तर एक दीड दोन वाजेपर्यंत मी बसतच नाही. का? शरीराला काम पाहिजे ना. आणि हे महत्वाचं आहे. एखादी गाडी आहे ती ती लावून दिली तर ती गंजून जाते, तर चालवली तर उलट ती टकाटक चालते. तसं शरीराचं आहे. म्हणून ह्या गोष्टी तुम्हाला आयुष्यभर लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि ह्या नियमात राहिलं तर कोणत्याही प्रकारची गोळी औषध खाण्याची गरज नाही असं आहे. समजलं? एवढं नॉलेज कोणी आजपर्यंत दिलं पण नसेल तुम्हाला.
नाही
झोपा पालतं.
आणि हे गुडघ्यात थोडं आहे ना सर, हे झालं ट्रेन मधून पडलो होतो ना.
हा ठीक आहे, पूर्ण पालतं. ओके, सगळं करून देतो. दुसरं पाय कशा झोपा, माझ्याकडे जाऊन करा, सगळीकडे करा शिवाय. हम्म, पाय इकडे, डोकं इकडे करा, डोकं इकडे, पाय इकडे करा, खाना झोपा, करा इकडे, करा शिवाय, अशी आहे बस. बाबा तुम्ही जा, कपडे काढा, झोपा. रिलॅक्स. सरळ झोपा होता. दिसलं.
ट्रेनमधून पडलो होतो एकदा ना, त्या गुडघ्याला मारलं.
फिरा तिकडे त्या कानाजवळ फिरा इकडे जागेच माझ्याकडे जाऊन.
स्वतःचे पैसे.
पालथं झोपा, पालथं पडतो, मान कंबर दोन्ही पाय.